भाजपने मला बेवकूफ बनवले तर देवेंद्र फडणवीस यांनी माझा विश्वासघात केला, असे म्हणत विदर्भातील आमदार उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत मातोश्रीवरती तब्बल पाच मोठ्या नेत्यांसह यांनी देखील केला शिवसेनेत जाहीर प्रवेश. उद्धव ठाकरेंचं भाजपला विधानसभेच्या तोंडावरती सर्वात मोठं खिंडार. जाणून घेऊया कोणताही आमदार आणि नेमकं काय घडले पडद्याच्या मागे. विदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने काही दिवसांपूर्वीच आढावा घेण्यात आला होता. आमदार व शिवसेना नेते भास्कर जाधव यांनी विदर्भात जाऊन विविध मतदारसंघाची पाहणी केली. त्यानंतर विदर्भात शिवसेना पक्ष सर्वात मोठा होऊ शकतो, येथे शिवसेनेला खूप वाव असल्याचं त्यांनी म्हटलं होतं. याचवेळी सध्या भाजपचे नेते असले रमेश कुथे हे आमदार यांनी शिवसेना उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी त्यांना शिवबंधन बांधलंय. त्यांच्यासोबत असलेल्या पदाधिकाऱ्यांनी जवळजवळ पाच हजार पदाधिकारी आणि पाच मोठ्या नेत्यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. भाजपने मला दोन हजार अठरापासून बेवकूफ बनवलं आहे, अशी प्रतिक्रिया रमेश कुथे यांनी माध्यमांना दिली. तर मी पक्षातच होतो, फक्त शिकण्यासाठी तिकडे गेलो होतो, असेही ते म्हटलेत. त्यामुळे भाजपला हा सर्वात मोठा घरचा आहेर देऊन गोंदियात मात्र उद्धव ठाकरेंनी आपली मशाल आता फुलवली आहे. मित्रांनो, याचमुळे सध्या देवेंद्र फडणवीस सह शिंदेंनाही आता उद्धव ठाकरे तोडीस तोड उमेदवार देत आहेत. मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.